माझ्यावर प्रेम करणाऱ्या तुमच्या सगळ्यांची साथ जर नसती तर हा एकनाथ इथवर पोचला नसता. आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. जब तक है आम जनता का साथ तब तक काम करेगा ये आपका एकनाथ. सत्तेचा आणि संघटनेचा वापर सर्वसामान्यांच्या हितासाठी झाला पाहिजे, गोरगरिबांच्या कल्याणासाठी झाला पाहिजे. आणि त्याचमुळे एका शेतकऱ्याचा, एका कष्टकऱ्याचा, एका गरीब परिवारातला हा एकनाथ या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला. वाटेल ते पडेल ते काम केलं, फिशरीज कंपनीत काम केलं, ज्या अनेक कंपन्यात काम केलं, वेळेला रिक्षाही चालवली, परंतु जे काम केलं, जे काम मिळालं ते प्रामाणिकपणे केलं, प्रामाणिकपणे केलं. शेवटी प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये एक कष्ट, तळमळ, प्रामाणिकपणा, डेडिकेशन आणि डिवोशन फार महत्वाचं आहे. मला काहीतरी मिळेल यासाठी काम करणं, माझ्याकडून काहीतरी समाजाला मिळेल यासाठी काम करणं, मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देणार आहे हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि त्या मार्गावर मी काम करतोय. खरं म्हणजे दादांनी मगाशी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं, एक सर्वसामान्य कार्यकर्ता. मी आज मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी आजही, कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता. कोणतंही पद मला कार्यकर्ता या शब्दाच्या शब्दाच्या तुलनेत छोटं वाटतं, कारण माझ्या पाच दहा मिनिटांमध्ये तो जाताना त्याच्या चेहऱ्यावरचा एक आनंद वेगळा पाहायला मिळायचा. रडवेला चेहरा करून आलेला माणूस हसत मुखाने जायचा, हे मी पाहिले, याचा मी साक्षीदार आहे. आणि दिघे वर्षापूर्वी हे उपजत असावं लागतं.
दोन वर्षापूर्वी या महाराष्ट्राला गरज होती, सर्वसामान्य माणसाची ती गरज होती, म्हणून आम्ही सत्ता सोडली आणि लोक सत्तेच्या बाजूने जात असतात, सत्ता सोडून पाय उतार होणारे कमी असतात आणि ते आम्ही केलं आणि पुन्हा सरकार आम्ही स्थापन केलं. सर्वसामान्यांच्या या महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनातलं सरकार. आणि मग अजितदादांनी पाहिलं सरकार चांगलं काम करतंय, अजितदादाही सोबत आले. आता आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतो. मी काम करतो उशिरापर्यंत, देवेंद्रजी आम्ही उशिरापर्यंत करतो, पहाटेपर्यंत. पहाटे दादा सुरू करतात काम, सहा वाजता त्यांचं काम सुरू, सात वाजता काम सुरू. मेट्रोचं एकदा पुण्याचं किती वाजता व्हिजिट करायला गेले तुम्ही, अधिकारीच नव्हते, त्यांना वाटलं नव्हतं एवढ्या लवकर येतील अजितदादा, कारण ट्वेंटी फोर बाय सेवन काम सरकारचं सुरू आहे. आज प्रकल्प सुरू आहे. आज एकीकडे विकास प्रकल्प जे बंद पडले होते त्याला चालना आम्ही दिली. विकास आणि कल्याण याची आम्ही सांगड घातली. कल्याणकारी योजना आज आम्ही सुरू केल्या. लेक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, युवक प्रशिक्षण योजना, शेतकरी योजना, अनेक योजना आम्ही सुरू केल्या. आणि आज पाहतोय की या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी पॉप्युलर झाली आहे की जिथे जिथे आम्ही जातो तिथे आमच्या बहिणी येतात, राख्या बांधतात, राख्यांनी हात भरून जातात. आणि हा खरं म्हणजे एक त्यांनाही वाटतं हे आमचे भाऊ आहेत आणि आमच्यासाठी काहीतरी करतायत. राजकारण सोडा, विरोधक टीका करतायत, त्यांच्यावर आम्ही लक्ष देत नाही. फक्त आमच्या महिला भगिनी, आपल्या आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही एवढंच सांगतो, आम्ही जे बोलतोय ते करतो. योजना तुमच्यासाठी आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केली नाही. आम्ही जवळपास आठ दहा महिन्यापासून आम्ही याचा सगळं तयारी करत होतो. देवेंद्रजी, मी, दादा, आमचे मत मंत्रिमंडळातले सहकारी. आणि म्हणून येत्या रक्षा राखी पौर्णिमेच्या आधी आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील.
कबडा.
आणि तेव्हा आम्ही हे एवढंच सांगतो की फक्त सावत्र भावांपासून सावध राहा. त्यांना ही योजनाच नको आहे. त्यांना वाटलं ही योजना आम्ही आणणार नाही, अनपेक्षित आम्ही निर्णय घेतले.
आणि म्हणून आज का मी राजकारण या ठिकाणी बोलू इच्छित नाही राजकारणावर, पण मी एवढंच सांगतो, पांडुरंगाची आषाढीची पूजा करण्या करण्यासाठी आमच्या चार पिढ्यांना संधी मिळाली. याला देखील नशीब लागतं, भाग्य लागतं आणि पांडुरंगाचा आशीर्वाद देखील लागतो. खरं म्हणजे मगाशी देवेंद्रजी, दादा सगळ्यांनीच म्हटलं.